इंद्रायणी नदीपात्रामध्ये पुन्हा शोध मोहीम सुरू झालेली आहे. महत्त्वाची अपडेट आपण सध्या बघतोय. बोटीच्या माध्यमातून नदीपात्रामध्ये वाहून गेलेल्यांचा शोध सध्या घेतला जातोय. कुंडमळामधील पूल कोसळून ही दुर्घटना काल घडलेली होती आणि आता पुन्हा एकदा शोध कार्याला सुरुवात झाल्याचं बघायला मिळत आहे. तर आपण ही दृश्य बघू शकतोय. इंद्रायणी नदीपात्रामध्ये पुन्हा एकदा शोध मोहीम सुरू झालेली आहे. अनेक जण खरं तर यामध्ये वाहून गेलेले होते. आता सध्याची माहिती आहे की जवळपास दोघा जणांचा यामध्ये शोध सुरू आहे. बोटीच्या माध्यमातून नदीपात्रामध्ये जे वाहून गेलेले आहेत त्यांचा शोध सध्या घेतला जातोय. एनडीआरएफचं पथक पोहोचलेलं आहे, त्यांच्यामार्फत हे शोधकार्य पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. अनेक खरं तर जखमी सुद्धा आहेत, त्यांच्यावर सुद्धा रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आहे. काल ही दुर्घटना घडलेली होती. हा पूल कोसळलेला होता, जीर्ण हा पूल होता, तो कोसळून ही घटना घडलेली होती. या अपघातामध्ये 4 जण मृत्युमुखी पडलेले होते आणि 51 जखमी सुद्धा झाल्याची माहिती मिळालेली होती आणि त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. बाकी जे वाहून गेलेले आहेत त्यांना शोधण्याचं काम सध्या सुरू झालंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, आपण बघू शकतोय पुन्हा एकदा शोधकार्य सुरू झालेले आहेत. आतापर्यंत काय सध्या तिथली परिस्थिती आहे?
खरं तर आता दुपारपासून जे आहे ते हे सगळं शोधकार्य सुरू करण्यात आलेलं आहे. काल रात्री उशिरा जे आहे ते हे शोधकार्य बंद करण्यात आलेलं होतं. 3 बोटी जे आहेत त्या बोटीच्या साहाय्याने नदीपात्रामध्ये सगळा शोध घेतला जातोय. त्याचबरोबर ड्रोनची सुद्धा मदत घेतली जाते की कुठल्या झाडीमध्ये किंवा कुठल्या खाडीमध्ये जी आहे ती कुठली बॉडी अडकली आहे का याचा सुद्धा शोध घेतला जातोय. खरं तर प्रशासनाकडे याची एक्झॅक्ट नेमकी आकडेवारी नाही की नेमके किती लोक त्या ब्रिजवर होते, किती जण वाहून गेले. मात्र जे सापडले ते 51 लोकांवरती उपचार सुरू आहेत. 4 मृतदेह जे आहेत ते सापडलेले आहेत. मात्र आता स्थानिक प्रशासन, इथले तहसीलदार आहेत, त्या तहसीलदारांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली ही सगळी शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे आणि 3 रेस्क्यू टीम जे आहेत त्या सगळ्या कार्यरत नदीपात्रात करण्यात आलेल्या आहेत. आतापर्यंत या शोध मोहीममध्ये काही सापडलेलं नाही, मात्र सातत्याने शोध मोहीम सुरू आहे की वरून कुठल्या काही वाहून आलं तर ते लगेच दिसावं आणि ते सापडावं यासाठी ही सगळी शोध मोहीम जी आहे ते प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे. जवळपास आज दिवसभर ही सगळी शोध मोहीम या नदीपात्रात राबवली जाईल आणि आणखी काही नागरिक किंवा मृतदेह आढळून आले तर त्याचा सुद्धा शोध घेण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रशासनाकडून करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. गौरी.
नक्कीच बालाजी. बालाजी, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.